आला.
त्याच्या म्हातारी तमाशा आहे.
<laughs>
डायलॉग नका मारू.
काय देव.
मित्रांनो, लाईव्ह आले बोला.
अजून लाईव्ह नाही चालू झालं का?
मित्रांनो, सर्व गावकरींना विनंती आहे, आपल्या गावामध्ये
गळपट्टी नळपट्टी.
जत्रा येणार आहे, तरी सर्वांना विनंती आहे,
ओय पाळणा.
आपल्यांना शक्य होईल एवढी वर्गणी आपण स्वखर्चाने आप्पा यांच्याकडे आणून द्यावी.
काय ते पाहिलं नाही काय?
ए, काय करू राहिला भाऊ तू?
भात खायला आपण चौघच होतो.
लाईक करा, शेअर करा. येस,
शेवगावकर.
लाईक केलं.
कट कट.
काय तुम्ही व्हिडिओ काढी ना आज डायलॉग एवढे भारी बसवले असते म्हणजे लोक मग तुम्ही जास्त पहिले त्याच्या मग लोक कस काय असते.
आज यायचा आहे.
अरे आपण एवढा हसतो तरी लोकांपुढे कला दाखवतो आपली. लोक किती हसते.
हा, तो तोंड दाखवून लय मोठे ऐ छोटे तोंड तोंड दाखवून आम्हाला तोंड दाखवून द्या.
अरे काढाय घ्यायच्या का? होय.
होय, चला चक्कर मारून.
आम्ही आज भटकंती करून आलेलो आहे.
मला इथं शिवून बसावं लागेल मग आज.
हो, इथं नको ते वाटते
सगळीकडे धरला, माझ्याकडे तरी काय आहे?
मी वापस तिला निवड टाकला की लगेच.
का बाय, त्या वीसाव्यावर जाऊन बस. ए, इथं इथं लाईव्ह लाईव्ह इथं. ए, ये घे.
मित्रांनो,
अय, इकडे जायचं, हे दे इकडे फेकून, इकडे दे फेकून.
ए, चल तू मागं थांब, व्हिडिओ काढ. दादाजी, हे काय करे बघतो ना.
काय चाललंय? भाजी का मी भाजी. अरे अरे, कम से कम एक कोंबडी तरी बसली पाहिजे.
हे कोंबडी
अंडे बस एक डझन अंडे.
बाबा त्याला चला माग बघ ना कशी. अरे बापरे, हे हात काय भैया मातीचा नाही का मातीचा? काय येडं. तेव्हा आप्पा तेव्हा माती काय घे ना बाबा आप्पा, घे ना.
हा.
मग ते मटण काढायला घेऊन ते.
कुठे खालची सेटिंग लावा भैया, वरची सेटिंग लावा बरं. कोणी लावू शकत नाही यायचं. हा, तवा किती रप्पा रप्पा मी वरचं केलं होतं, याला सांगतो वरचं वरचं खालचंच टाकायला
नाही, ते ते- ते तर लय ऐकत ते.
केला.
तेच काय होतं माहिती का, नोटिफिकेशन जात नाही. अरे आपले ईमेल I D असतात ना.
गेले बावीस जण आले राखून. अरे बाबा हो, नेट गेल तर काय कुठं
ते बॉट लावला.
तुझा
लाईक करा रे पोरांनो.
होय.
बावीस जण आहेत, लाईक कर का करा करा लाईक, लाईक तरी करा.
ए जोडा बॅग घेऊन परत लाईव्हला.
नाही नाही तसं नाही, म्हणजे बावीस जण जाते.
काय झालं?
ओलबो ओलबो म्हणजे
चॅनल मोनटाईज
ॲप घेऊन ठेवला तू मग.
टेलिग्रामचा बॉट आहे. काल लावला सरपंच तो घेतला मी.
सरपंच झाला असं मोठ्या.
हा, वन टाइम कम्प्लीट झाला.
साहेब रस्त्यात कधी?
अरे यार, दहा दहा वाढ राहिली, काहीतरी मॅट मॅटर झाला. बॉट बंद करा रे पोरांनो. एकच लाईक नाही, मग ते हे झालं पाहिजे ना. ते ते जण पहिले दिसतात, कसं काय मॅटर अवघड आहे.
युट्यूब बॅग ठेवून बघ चॅनलला आपल्या.
देते ना बाहेर फेकून हो. लय मेहनतीने केलं, एवढं वर आणलंय चॅनल.
शून्यातून वर आले कंपनी आपली. ए मातीची काय?
तुका बोला भारी मसाला.
दुकान दाखव ना आपल्या शॉप.
दुकान दाखव बाबा.
आता बघ बरं आप.
यांना म्हणलं नंतर या का खातील ना.
चला आला का?
आईये
कधी वर्षभर कधी बी आले तुम्ही, काहीच अडचण नाही.
ते आपलेच.
मला माहितीये त्यांना तर मामालाच घेऊन यायला त्यांना तुम्ही घरी किती
हा, मग या त्यांच्याकडे काय
अप्पा जरा याचं काय?
वाजता?
ते असेल काकी असेल.
मला माहितीये आमच्या यांना आला तुम्ही घरी.
चला, मी संध्याकाळी
नाही नाही, तसं नाही, तसं नाही.
काय?
चल रे.
ओ
आज काही नका बोलू.
होय छोटू दादा, सध्या कुठे आपण?
आता शेवगावच्या जे मेन मेन जागा आहे शेवगाव.
काय करतो मी?
रूपान देखणी सोनान देखणी
माग
माग जागा आहे.
बारा वसरलं हे पाऊल कुठं पडलं आ, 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 आ.
झुम चिकन झुम चिकन झुम.
मला भूतान झपाटलं.
तर आम्ही अशी मजा मस्ती करत व्हिडिओ व्हिडिओ करून आलो सध्या.
चला मतदान करून घेऊ. शेवगाव शेवगावच्या इशीमध्ये आमच्या आप्पांचं स्वागत होणार आहे.
काय आहे?
हे बाय, चला मतदान करून घेऊ.
तिथं आमचं मतदान झालं होतं.
दर पंचवर्षी या शाळेत.
करू केला आवाज.
चार बांगड्याची होडी.
काय किती दिले?
हट.
<laughs> तू नेमकं कोणाला आड म्हणला?
तुला लयच भूत आहे बाबा.
ओय, तेरा जण लाव झाले. लाईक केलं तीनच जण. मित्रांनो
ये ओके. ए विमानतळ.
लाईक आहे का याच्यात?
अरे काय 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 थांबले एक मिनिट. काय तुमचे चॅनल नाव आहे आपण गेलं बोलले.
कॉमेडी ची खानावळ.
हा खानावर काही या जोर आहे का नाही? खानावर मोकळं खानावर.
का हॉटेलचे मालक जरा आपल्याला म्हणा हॉटेल जवळ आहे का कुठं?
ए, एक नंबर कॉमेडी यो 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 खतरनाक आहे.
हा. यो हा यो.
यायचं पण आपल्या ऍड करून घ्यायचं जत्रा कधी.
ओके, जत्रा दुकान आहे काय?
हा वडापाव, दाजी वडापाव लाटायचं.
ओके, दाजे दाजे तर मग लाडके असते तर सगळ्यांचे.
हा हा, मग त्याच्या त्याच्यामध्ये ऍड बनवून घ्यायची आपल्या दुकान एक ना थोडी ऍड बनवून घ्यायची.
ओके, दाजे वडापाव चालतंय.
पावशी घ्या
येऊ ना उद्या.
उद्या
उद्या नाही आज घ्या ना कंच्या रात पाण्यासमोर लावली.
एक चक्कर मारतो चार पाच वाजून. चालतं, काय अडचण नाही, शंभर टक्के.
ओके यावं का?
हा
आठ जरा म्यूट केलंय. हा, चालू करा.
चालू आहे.
प्रभाकर भारती.
आपले कोण मोठे?
करण्याचा जीवन लागता.
आज आपले शॉर्ट झाले नाही कमी, दोन शॉर्ट झाले. विश्वास निघूती गेले दिगंबर विश्वास मूर्ती. म्यूट कर रे. एक मिनिट म्यूट कर.
माईक चालू घ्या.
केला.
याचा सत्कार करीत आपण. अरे धर ना याला.
निर्णय याला आठ जण आहे ना.
माईक चालू आहे का रे?
हो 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 धर.
ओलोले.
नाही येऊ नाही येत.
पल्ले पल्ले.
एका फाडल्या. हो इथं छे
आता बघ त्याला कसं दाखवलं.
मित्रांनो, इथं आपलं लाईव्ह लाईव्ह चालू आहे. या करतेस.
किती आले तुम्हाला?
ओय, चिठ्ठी दाखव, दोन कर चिठ्ठी.
पाळण्यात नाही बाबा, तिकडे गेलो पाळण्यात. पाळण्यात नाही.
नाही गेलं ते वायला
मी घेतलं बाहेर जातो मग.
अय, माझ्या शर्ट आणला का नाही?
नाही नाही,
आवाज बंद कर जरा.